चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज हरित ऊर्जेच्या दिशेने नावाचं एक प्रकरण बघतोय. पाच नंबरचं हे इयत्ता दहावी मधलं प्रकरण आहे आणि तुम्हाला कोणकोणत्या परीक्षांना हे कामाला येणार आहे, तर सगळ्यात महत्वाचं आरोग्य सेवक भरतीमध्ये जे दहावीचा सिलेबस आहे तिथे हे महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर ग्रामसेवक, पुढे कृषी सेवकचे पेपर असतील, वनरक्षकचे असतील, Combine आणि राज्यसेवा दोन्ही ठिकाणी जिथे पर्यावरण नावाचा घटक आहे किंवा विज्ञान नावाचा घटक आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी हे प्रकरण महत्वाचं आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे, या ठिकाणी सगळ्या परीक्षेच्या बॅचेस तुम्हाला भेटतील. तुम्ही ऍप जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, फ्रीमध्ये ऍप तुम्हाला डाउनलोड करता येईल. काय काय बघायचं आहे आपल्याला? हरित ऊर्जा अत्यंत महत्वाचं, म्हणजे सध्याच्या कालावधीमध्ये हा शब्द फार महत्वाचा आहे. हरित ऊर्जाचं महत्व आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. तर ऊर्जेचा वापर आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. विद्युत ऊर्जा निर्मिती कशी होते ते बघायचं आहे. विद्युत ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया आणि त्याचे पर्यावरणावर होणारे परिणाम आपल्याला बघायचे. हे सगळे मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत. चला सगळे मित्र पटपट लेक्चरला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा ऊर्जा म्हणजे काय, एनर्जी कशाला म्हणायचं, ऊर्जेचे प्रकार कोणते, टाइप्स कोणते, चला थोडासा विचार करा. आणि ऊर्जेचे रूप कोणते, कोणत्या फॉर्म मध्ये ऊर्जा आम्हाला भेटते, याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये आपण यावर चर्चा करत आलेलो आहोत. बघा ऊर्जा आणि ऊर्जेचा वापर कुठे होतो, energy and use of energy. अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणे आधुनिक संस्कृतीमध्ये ऊर्जा ही मानवाची एक प्राथमिक गरज बनलेली आहे. ऊर्जा ही मानवाची प्राथमिक गरज आहे सध्याच्या काळात, हे लक्षात ठेवायचं आहे. विविध कार्यासाठी आपल्याला ऊर्जा लागते. मग काही वेळेस आम्हाला यांत्रिक ऊर्जा लागते, ज्याला आम्ही मेकॅनिकल एनर्जी म्हणतो. काही वेळेस आम्हाला रासायनिक ऊर्जा लागते, ज्याला आम्ही केमिकल एनर्जी म्हणतो. काही वेळेस आम्हाला ध्वनी ऊर्जा लागते, ज्याला आम्ही साऊंड एनर्जी असं म्हणतोय. आणि काही ठिकाणी प्रकाश ऊर्जेची, ज्याला आम्ही लाईट एनर्जी म्हणतोय, त्याची सुद्धा आम्हाला गरज असते. काही वेळेस आम्हाला हीट एनर्जी लागते, उष्णता ऊर्जा, तिचीही आम्हाला गरज असते. आता ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये रूपांतरित करता येते. ते रूपांतरण आपण बघितलेले आहे, ते बघितलेले आहे. म्हणजे सूर्यप्रकाशामधून निघणारी जी रासायनिक ऊर्जा आहे तिचं उष्णता ऊर्जेमध्ये कसं रूपांतर होतंय किंवा उष्णता ऊर्जेचं यांत्रिकमध्ये कसं रूपांतर होतंय ते आपण बघितलेलं आहे. विविध स्वरूपातील ऊर्जा आहे, त्यांचे ऊर्जा स्रोत आहे, त्यावर आपण अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला हरित ऊर्जेकडे थोडंसं वळायचं आहे, पण तत्पूर्वी विद्युत ऊर्जा जी आहे तिची निर्मिती कशी होते ते समजून घेऊया.
सध्या आपल्या जीवनाचा मुख्य स्रोतच तो आहे विद्युत ऊर्जा. हे लाईट्स वगैरे कशावर चालत आहेत? सगळं विद्युत ऊर्जेवर चालू आहे. त्याच्यामुळे विद्युत ऊर्जा आम्हाला माहीत असली पाहिजे. मायकल फॅरेडे या शास्त्रज्ञाने विद्युत चुंबकीय प्रवर्तन इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन या तत्वाचा जो शोध लावला ना, त्याचा उपयोग आम्ही मुख्यत्वे करत असतो. म्हणजे हा मायकेल फॅरेडे नावाचा शास्त्रज्ञ, त्याचं ते विद्युत चुंबकीय प्रवर्तन इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आम्हाला विसरायचं नाहीये. त्या तत्वानुसार विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचे चुंबकीय क्षेत्र बदलले तर विद्युत वाहक तारेमध्ये विभवांतर तयार होतं, असं त्या ठिकाणचं ते तत्व आहे. विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचं चुंबकीय क्षेत्र बदललं तर विद्युत वाहक तारेमध्ये विभवांतर तयार होतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि मग ते जे चुंबकीय क्षेत्र आहे ते दोन प्रकारे बदलू शकतं. एक विद्युत वाहक तार स्थिर असेल तर, चुंबक फिरता असेल तर विद्युत वाहक तारेच्या सभोवतालचे चुंबकीय क्षेत्र बदलतं, किंवा चुंबक स्थिर असेल आणि विद्युत वाहक तार फिरती असेल तरी सुद्धा ती क्षेत्र, दोन गोष्टी. एका वेळेस तार स्थिर असेल, बाहेरचं क्षेत्र बदलेल, तार स्थिर असेल चुंबक फिरता असेल, एका वेळेस चुंबक स्थिर असेल तार फिरती असेल, दोन पद्धतीचे या ठिकाणी बदल होत आहेत. दोन्ही प्रकारे विद्युत वाहक तारेमध्ये विभवांतर तयार होते. विभवांतर हा शब्द फार महत्वाचा आहे आणि त्याच्यातून ती विद्युत निर्मिती होती आहे विद्युत जनित्राद्वारे, ज्याला आपण इलेक्ट्रिक जनरेटर असं म्हणतो आहोत. विद्युत निर्मिती जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये अशा प्रकारची जनित्र वापरली जातात. बघा, विद्युत निर्मिती केंद्रामध्ये जनित्रातील चुंबकाला फिरण्यासाठी टर्बाईन वापरलं जातं, ज्याला आम्ही झोत यंत्र असं म्हणतोय. जनित्रातलं जे चुंबक आहे त्याला फिरण्यासाठी टर्बाईनला पाती असतात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. टर्बाईन मधील त्या पात्यावर द्रव अथवा वायूचा झोत टाकल्यावर झोतातील गतिज ऊर्जेमुळे टर्बाईनची पाती फिरतात. हे टर्बाईन विद्युत जनित्राला जोडलेले असतं, त्यामुळे ते चुंबक फिरू लागतं जनित्रातलं आणि विद्युत ऊर्जा निर्मिती होते, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. बघ, जनित्र विद्युत चुंबकीय प्रवर्तन कसं होतंय ते तुम्ही या ठिकाणी बघताय. चुंबकीय बलरेषा दाखवलेली आहे, तारेचं हे वेटोळ दाखवलेलं आहे, व्होल्टमीटर या ठिकाणी बघताय तुम्ही, प्रवर्तित विभवांतर बघताय. वाफेवर चालणारे जे टर्बाईन आहे त्याचं या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दाखवले गेलेलं आहे. विद्युत जनित्राची रचना कशी असते, विद्युत चुंबक या ठिकाणी आहे, त्याच्यातून बाहेर ऊर्जा तयार होते आहे आणि विद्युत ऊर्जा निर्मिती ही जी पद्धत आहे ती आपल्याला या ठिकाणी या आकृतीतून दिसते. म्हणजे टर्बाईन फिरवण्यासाठी सुयोग्य असा ऊर्जा स्रोत आधी भेटणार आहे, टर्बाईन फिरणार आहे, जनित्र जे विद्युत ऊर्जा तयार करणार आहे.
पहिला मुद्दा तत्व आहे विद्युत चुंबकीय प्रवर्तन. सोपं तुम्हाला लक्षात ठेवायचं परीक्षेभिमुख. कोणत्या तत्वावर ऊर्जा तयार होते, त्यासाठी काय लागतं? जनित्र लागतं, जनरेटर आपण म्हणतोय. ते फिरवण्यासाठी काय लागतं? टर्बाईन लागतं. ओके, टर्बाईन आपण बघतोय. टर्बाईन फिरवण्यासाठी जे लागतं ते ऊर्जा स्रोत लागतो. मग कुठल्या प्रकारचा ऊर्जा स्रोत लागतो त्यानुसार ते प्रकार तयार होत जातात, त्याचे डिझाईन्स बनवले जातात. औष्णिक ऊर्जेवर आधारित ऊर्जा निर्मिती केंद्र असेल तर मग तिथे ते तो स्रोत औष्णिक ऊर्जेचा वेगळा असणार आहे. त्या पद्धतीचा टर्बाईन त्या ठिकाणी वापरला जाणार, म्हणजे कोळशाचं जलन होणार, ज्वलन होणार, त्यातून उष्णता ऊर्जेचा उपयोग बॉयलरमध्ये पाणी तापवण्यासाठी केले जाणार, पाण्याचं रूपांतर उच्च तापमानाच्या आणि उच्च दाबाच्या वाफेमध्ये होणार आणि त्या वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरणार. बघा औष्णिकमध्ये काय होत आहे, कोळशाचं ज्वलन, त्याच्या ऊर्जेचा वापर करून पाण्याचं रूपांतर, त्या पाण्याची वाफ होते, ते वाफेवरही फिरतंय, ते जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते आहे, वाफेचं रूपांतर पुन्हा पाण्यामध्ये होतंय, बॉयलरकडे पाठवलं जातंय आणि तो प्रवाह तयार होतोय. म्हणजे इथे इंधन कोळसा आहे, पाण्यापासून वाफ तयार होते बॉयलरच्या माध्यमातून, वाफेवर टर्बाईन चालतंय, त्याच्यातून मग ते जनित्र, तिथून विद्युत ऊर्जा तयार होते. बघा बरं का, कोळशाच्या माध्यमातून कशा पद्धतीने विद्युत ऊर्जा तयार होते. आता विद्युत ऊर्जा निर्मिती करण्यासाठी उष्णतेचा वापर या ठिकाणी होतो, म्हणून याला औष्णिक औष्णिक विद्युत केंद्र असे म्हटले जातं. कोळशातल्या रासायनिक ऊर्जेचं रूपांतर जे आहे ते टप्प्याटप्प्याने विद्युत ऊर्जेमध्ये या ठिकाणी होतं. कोळसा आहे, रासायनिक ऊर्जा आहे, मग त्याचं औष्णिकमध्ये रूपांतर होतं, वाफेतील गतिज ऊर्जा त्या ठिकाणी तयार होते, टर्बाईनमधील गतिज ऊर्जा आहे आणि त्याच्यातून विद्युत ऊर्जा तयार होते आहे. औष्णिक विद्युत केंद्रामध्ये कशा पद्धतीने हे कार्य चालतंय बघा, इथे तुम्ही बघताय. या ठिकाणी थंड पाणी आहे, कुलिंग टॉवर आपण त्याला म्हणतोय, इथे जनित्र आहे, संगणन करणारा भाग दाखवला आहे, काहीसं गरम पाणी दाखवलंय, टर्बाईन आहे, पंप आहे, बॉयलर आहे आणि इथून निघणारा तो धूर आहे. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र या ठिकाणी बघताय. तिथे दोन पद्धतीचे टॉवर्स असतात. तुम्ही जर बघितले तर ते टॉवर्स कशासाठी असतात हा विचार कधी तुमच्या मनात आला आहे का? कारण की आकृती जी आहे वरची ती लक्षात घेणे गरजेची आहे. बॉयलर कुठे आहे, टर्बाईन कुठे आहे, जनन हे जनित्र कुठे आहे, संगणन यंत्र कुठे आहे ते आम्हाला कळायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं काय होतं, जे बॉयलर आहे ना त्याच्यामध्ये इंधन म्हणजे थोडक्यात कोळसा हे इंधन आहे. बघा बरं का, औष्णिक विद्युत केंद्रामध्ये इंधन काय, कोळसा आहे, त्याचं ज्वलन होत आहे. उत्सर्जित जो वायू आहे तो धुराड्यामार्फत हवेमध्ये सोडला जातो, जो वायू आहे तो तप्त आणि उच्च दाबाच्या वाफेने टर्बाईन फिरतंय, त्या वाफेचं तापमान व दाब कमी होतोय, अशा वाफेतील उष्णता काढून घेऊन तिला थंड करून तिचं पुन्हा पाण्यात रूपांतर केलं जाते. ती का उष्णता काढून घेण्याचं काम संघनन यंत्र जे आहे कंडेन्सर ते या ठिकाणी करते. कुलिंग टॉवर मधील पाण्याद्वारे ती केले जाते. कुलिंग टॉवर मधील पाणी संघनन यंत्रातून फिरवलं जातंय, त्या वाफेतील उष्णता कुलिंग टॉवर मधील पाण्याला मिळते आहे. वाफ थंड होऊन तिचं पुन्हा पाण्यामध्ये रूपांतर होतं. ही उष्णता मग बाष्प आणि तप्त हवेच्या रूपामध्ये कुलिंग टॉवर मार्फत बाहेर टाकली जाते. ते दोन मनोरे काय करतायत ते तुम्हाला लक्षात येत आहे, जे वरती तुम्हाला मी विचारलं होतं.
आता बऱ्याच प्रमाणात आपण बघतो की औष्णिक विद्युत ऊर्जा तयार होते, काही मर्यादा सुद्धा या ठिकाणी आहेत, तेही आम्हाला माहित असलं पाहिजे औष्णिक विद्युतमध्ये. मग काय समस्या आहेत औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये? समस्या माहित असल्या पाहिजे, जसं फायदे माहित आहेत तसे. सगळ्यात महत्वाचं हवेचं प्रदूषण या ठिकाणी होतं कोळशाच्या ज्वलनामुळे. कार्बन डायऑक्साईड असेल, सल्फर ऑक्साईड असेल, नायट्रोजन ऑक्साईड असेल, यासारखे आरोग्याला घा आरोग्याला घातक असे वायू या ठिकाणी तयार होत आहेत. कोळशाच्या ज्वलनाने उत्सर्जित वायूसह इंधनाचे सूक्ष्म कण या ठिकाणी वातावरणात सोडले जात आहेत. श्वसन संस्थेचे आजार या ठिकाणी होऊ शकतात. कोळसा याचे भूगर्भातले साठे मर्यादित आहे असं आपण बघतो आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये विद्युत निर्मितीसाठी कोळशाच्या उपलब्धतेवर सुद्धा मर्यादा येऊ शकतात, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आता दुसरी असते अणुऊर्जा. बघा बरं का, दुसरी असते अणुऊर्जा. कशासाठी? जनित्र फिरवण्यासाठी वाफेवरचं चालणारं टर्बाईन त्या ठिकाणी वापरलं जात आहे. मात्र इथे युरेनियम आणि प्लुटोनियम सारखे जे अणुच्या अणुकेंद्रकाच्या विघटन विखंडनातून निर्माण झालेली उष्णता ऊर्जा आहे त्याचा उपयोग पाण्यापासून उच्च तापमानाची दाबाची ऊर्जा निर्माण करण्यासाठी केला जातो. युरेनियम आणि प्लुटो प्लुटोनियम हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे अणुऊर्जेच्या संदर्भामध्ये दोन शब्द. त्या वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरतंय, विद्युत निर्मिती होते जनित्राच्या मार्फत. काय होते बघा, अणुविभाजनासाठी इथे असणारी पहिले मध्ये अणुभट्टी, त्यामध्ये इंधन असणारी युरेनियम किंवा प्लुटोनियम, तिकडे कोळसा होता, इथे युरेनियम किंवा प्लुटोनियम. पुढे पाण्यापासून वाफेच्या निर्मितीची यंत्रणा या ठिकाणी असणार आहे, पुन्हा वाफेचं पाण्यामध्ये रूपांतर करण्याची यंत्रणा सुद्धा असणार आहे, वाफेवर चालणारं टर्बाईन असणार आहे, जनित्र विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय होतं, अणुऊर्जेचं रूपांतर पहिले औष्णिक ऊर्जेमध्ये होतंय, नंतर ते वाफेच्या स्वरूपात गतिज ऊर्जेमध्ये होतंय, गतिज ऊर्जेचं रूपांतर टर्बाईन जनित्राच्या गतिज ऊर्जेमध्ये होतंय, शेवटी जनित्राच्या गतिज ऊर्जेचं रूपांतर हे विद्युतमध्ये होतंय. म्हणजे किती टप्पे बघा, ऊर्जाचं किती पद्धतीने रूपांतरण होतं या ठिकाणी ते तुमच्या लक्षात येत आहे. अणुऊर्जा आहे, तिचं औष्णिकमध्ये रूपांतर आहे, वाफेतील गतिज ऊर्जेत आहे, नंतर मग टर्बाईन मधील गतिज ऊर्जा आणि नंतर ते विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित होत आहे. आता हे अणुविखंडन जे आहे हे आपण वेगळ्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे स्वतंत्रपणे, कशा पद्धतीने ही विखंडनाची प्रक्रिया घडत असते. युरेनियम दोनशे पस्तीस हा अणु आहे, याच्यावर जर आम्ही न्यूट्रॉनचा मारा केला तर त्याचं रूपांतर युरेनियम दोनशे छत्तीस या समस्थानिकामध्ये होते. बघा, युरेनियम दोनशे पस्तीस रूपांतर दोनशे छत्तीस मध्ये न्यूट्रॉनचा मारा केल्यावर, आणि हे अत्यंत अस्थिर आहे. त्याचं बेरियम आणि क्रिप्टॉन यांचे विखंडन होऊन तीन न्यूट्रॉन आणि दोनशे एमईव्ही इतकी ऊर्जा या ठिकाणी बाहेर टाकली जाते. तीन न्यूट्रॉन अशा प्रकारे तीन अधिक युरेनियम पस्तीसचे विखंडन केले जाते, ऊर्जा मुक्त होत जाते आणि न्यूट्रॉन इतर युरेनियमच्या सहाय्याने त्या ठिकाणी अणूचं विखंडन करत असतात. अशा पद्धतीने ही एक साखळीद्वारे ही प्रक्रिया चालू राहते. साखळी प्रोसेस आपण तिला म्हणूया, त्याच्यातून चालू राहते, नियंत्रित पद्धतीने हे घडतं आणि मग याच्यातून ती ऊर्जा तयार होते. इथे एक मुद्दा आपला मला वाटतं विसरला. ओके, हा काही प्रमुख औष्णिक ऊर्जा केंद्र आणि तिथून किती मेगावॅट्स वीज तयार होते ते आम्हाला माहित असलं पाहिजे. विंध्यनगर जे आहे मध्य प्रदेशमधलं सत्तेचाळीसशे साठ एवढी मेगावॅट औष्णिक ऊर्जा. मुंद्रा गुजरातमधलं मुंद्रा पोर्ट तुम्ही ऐकलं असेल, तिथे सुद्धा फार मोठे प्रकल्प आहे. तमनार आहे चंद्रपूर महाराष्ट्रामधलं तेहतीसशे चाळीस मेगावॅट. चंद्रपूर तरी तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, महाराष्ट्रामधला आहे, महत्वाचा आहे. हे कशा पद्धतीने अभिक्रिया या ठिकाणी होते आहे, न्यूट्रॉनचं शोषण असेल, केंद्रकीय विखंडन असेल, अणुऊर्जेच्या याच्यातून ते निर्मितीतून ते लक्षात घ्या. अणुऊर्जेवर आधारित कशा पद्धतीची अणुभट्टी आहे, नियंत्रण कांड्या आहेत, वाफ निर्मिती यंत्र आहे, टर्बाईन, जनित्र, कुलिंग टॉवर, सगळे मुद्दे इथे सुद्धा आहे. संगणन यंत्र सुद्धा या ठिकाणी आहे. इथे वायू प्रदूषणाची समस्या उद्भवत नाही तेही तुम्हाला माहित असलं पण असलं पाहिजे. पण अणुऊर्जेमध्ये इतर काही समस्या उद्भवतात, कोणत्या? उद्या प्रश्न तसे येऊ शकतात. त्यामधून काही धोकादायक आण्विक प्रारणं बाहेर पडू शकतात, त्याची विल्हेवाट लावणं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि आण्विक प्रारणं किती घातक आहे हे तुम्हाला माहित आहे. अपघात जर घडला तर जीवितहानी होऊ शकते. आपण काही आता मागे प्रकरणं बघितलेले आहेत, मला वाटतं आत्ताच काही दिवसापूर्वी तिकडे याच्यामध्ये मुंबईच्या जवळ असाच एक मोठा अपघात झालेला आपण बघितलेला आहे, कारखान्यामध्ये स्फोट झालेला. तर तशा ठिकाणी आपल्याला या गोष्टी लक्षात येतात. आता नैसर्गिक वायूवर आधारित सुद्धा विद्युत ऊर्जा तयार केली जाते. नैसर्गिक वायूचं ज्वलन केलं जातं, उच्च तापमान दाबाच्यामुळे वायू ने फिरणारे टर्बाईन या ठिकाणी वापरले जाते, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. उच्च दाबाच्या हवेसाठी कॉम्प्रेसर या ठिकाणी असतं, ज्वलन कप्पा असतो, नैसर्गिक वायू या ठिकाणी वापरला जातो, वायूवर चालणारे टर्बाईन, त्याच्यातून जनित्र आणि विद्युत ऊर्जेची निर्मिती या ठिकाणी होते. आता नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित जे विद्युत संच असतो ना, यामध्ये तीन भाग असतात. बघा, नैसर्गिक वायू याच्यातून विद्युत ऊर्जा कशी तयार होते हा मुद्दा या ठिकाणी आहे. कॉम्प्रेसरच्या सहाय्याने जलन कप्प्यामध्ये उच्च दाबाची हवा सोडली जाते. बघा, उच्च दाबाची हवा सोडली जाते, तिथे नैसर्गिक वायू आणि हवा एकत्र येते, त्यांचं ज्वलन होत आहे. नैसर्गिक वायू आणि हवा एकत्र येते, त्यातून अतिउच्च दाबाचा तापमानाचा वायू टर्बाईनची पाती फिरवतोय, टर्बाईनला जोडलेली जनित्र फिरते आणि विद्युत ऊर्जा तयार होते आहे. म्हणजे एक तर रासायनिक ऊर्जा आहे नैसर्गिक वायूमधली, त्याची ज्वलनाने तयार झालेली गतिज ऊर्जा आहे, टर्बाईन मधली गतिज ऊर्जा आहे आणि पुढे विद्युत ऊर्जा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता कोळशावर चालणाऱ्या विद्युत निर्मिती संचापेक्षा नैसर्गिक वायूवर चालणारी जे संच आहे त्यांची कार्यक्षमता अधिक असते कोळशापेक्षा नैसर्गिक वायू. याच्यामध्ये सल्फर नसतो, त्याच्यामुळे प्रदूषण कमी होते. त्याचा आराखडा कशा पद्धतीचा आहे तोही तुम्ही बघतायत. इंधन आहे, ज्वलन कक्ष आहे, गॅस टर्बाईन, कॉम्प्रेसर आहे, इथे वरती बाहेर वायू पडतोय आणि जनित्रातून फायनल विद्युत ऊर्जेची निर्मिती होते आहे. नैसर्गिक वायू एक चांगला ऊर्जेचा स्रोत म्हणून याच्याकडे आपण सध्या तरी बघतोय.
याच्यावर आधारित काही महत्वाचे प्रकल्प आहे. समर समरलकोटा आंध्र प्रदेशमधला सव्वीसशे वीस मेगावॅट, अंजनवेल महाराष्ट्रामधला, हे बघा अंजनवेल लक्षात ठेवा, बावीसशे वीस मेगावॅट, बवाना दिल्ली, कोंडापल्ली आंध्र प्रदेश. मित्रांनो Combine दोन हजार चोवीस पूर्व एक्झाम त्यासाठीची नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा भेटतील, लाईव्ह सेशन भेटतील आणि रेकॉर्डेड सेशन भेटतील. अभ्यास कट्टा ॲप आहे, डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी आपला अभ्यास सुरू तुम्हाला करता येणार आहे. पुढे मी जातोय, विद्युत निर्मितीची प्रक्रिया आणि पर्यावरण यांचा काय संबंध आहे नेमका? बघा, विद्युत निर्मिती आपण कोणकोणत्या पद्धतीने होते ते बघितली, पण पर्यावरणाशी त्याचा काय संबंध आहे? पुरुषोत्तम भाऊ धन्यवाद, चला शिकवलेलं चांगला आहे म्हणतायत, कळता आहे, धन्यवाद. बघा, कोळसा असेल, नैसर्गिक वायू असेल यासारखी खनिज किंवा युरेनियम आणि प्लुटोनियम यासारखी आण्विक इंधन, यातून विद्युत ऊर्जा जी तयार होते ती पर्यावरण स्नेही नाही हे पहिले लक्षात ठेवा. पर्यावरणाला ती घातक आहे हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पर्यावरणावर दुष्कर परिणाम होऊ शकतात कोणते ते आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये वेगवेगळे प्रदूषण, वायू, कणांची निर्मिती होते, हवेत मिसळतंय, हवा प्रदूषण होतं, इंधनाचं अपूर्ण ज्वलन झाल्यामुळे कार्बन मोनॉक्साईड तयार होतो, हे फार महत्वाचं आहे. वेगवेगळी वाहनं जे वापरतो ना आपण तिथे लक्षात, आरोग्यावर परिणाम आहे याचे. कार्बन डायऑक्साईड ते वाढल्यामुळे सुद्धा परिणाम आहे. तापमान वाढ जी आहे जागतिक ती याच्यातून होते आहे. आपण बघितलं यंदाचा उन्हाळा काय होता, तुम्ही सगळ्यांनी तो उन्हाळा पाहिलेला आहे आणि त्याचे इफेक्ट आहेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. नायट्रोजन डायऑक्साईड जे आहे याच्यामुळे आम्लवर्षा सारखे इफेक्ट होतात. जीवाश्म इंधन आपण अपूर्ण ज्वलन झालं तर जे धुरातले कण असतात ते प्रदूषण त्या ठिकाणी होतं, दम्यासारखे विकार होतात. कोळसा, खनिज तेल वगैरे नैसर्गिक वायू ही जी जीवाश्म इंधन आहे ना ती तयार होण्यासाठी लाखो वर्ष लागतात, त्याचे साठे मर्यादित आहे, म्हणजे ते सुद्धा आमच्यासाठी एक धोक्याचं लक्षण आहे. पुढे अणु अणुक ऊर्जा त्या कचऱ्याची विल्हेवाट असेल, अपघातातून होणारी हानी असेल हानी असेल त्या बाबी सुद्धा त्या ठिकाणी कुठेतरी निगेटिव्ह आहेत हे लक्षात घ्या. मग आता पर्यावरण स्नेही ऊर्जेकडे अर्थात हरित ऊर्जेच्या दिशेने आम्हाला वळावं लागेल. आमचं आजचं लेक्चर त्यासाठीच आहे की काय उपाय आहे, इतर काही मार्ग आहेत का ज्यामुळे या समस्या येणार नाही. मग जे जलसाठ्यापासून असेल, पवन ऊर्जेपासून असेल, सौर ऊर्जेपासून असेल, जैविक इंधनापासून असेल, काही निर्मिती होऊ शकते का? ओके, आणि हे कधी न संपणारे असे हे इंधन आहे. सौर ऊर्जा कधी संपणार आहे का? सूर्यप्रकाश कधी संपणार आहे का? वारा कधी संपणार आहे का? जलसाठे, हे सगळं ज्याच्यातून पर्यावरणीय समस्या तयार होत नाही, म्हणून यांना पर्यावरण स्नेही ऊर्जा, हरित ऊर्जा असं म्हटलं जातं आणि त्या दृष्टीने आम्हाला तयारी करायची. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मग पहिली जी हरित ऊर्जेचा स्रोत आपण म्हणूया ते येतं हायड्रो इलेक्ट्रिक एनर्जी, जलविद्युत. बघा, वाहतं पाणी आहे, गतिज ऊर्जा आहे, साठवलेलं पाणी आहे, स्थितीज ऊर्जा आहे. दोन्हीही पारंपरिक स्रोत आहेत. ओके. आता जलविद्युत निर्मिती केंद्रामध्ये धरणात साठवलेले जे पाणी आहे तिथे काय होतंय, स्थितीज ऊर्जेमधलं रूपांतर गतिज ऊर्जेमध्ये आम्ही करतोय, ते केंद्र जे असतात तिथे. आणि मग ते टर्बाईनमध्ये पाणी आणलं जातंय, तिथे मग ते टर्बाईन फिरवले जातंय, जनित्राच्या मार्फत विद्युत ऊर्जा तयार होते, आम्हाला माहिती आहे. म्हणजे स्थितीज ऊर्जा पहिली आहे, ती पाण्यावर चालणारा टर्बाईन आहे, जनित्राच्या माध्यमातून विद्युत ऊर्जेची निर्मिती करत आहे. कशा पद्धतीने हे जलविद्युत निर्मिती केंद्र असतात ते आपल्याला दिसतंय. इथे हा पाण्याचा साठा असतो, धरणाची ही भिंत असते, इथे झडप असते, हा प्रवाह इकडे आणला जातोय, त्याच्यामार्फत टर्बाईन फिरतं, पुढे मग त्याच्यातून हे जनित्र इथे जे ऊर्जेची निर्मिती करतं आणि ती ऊर्जा आमच्या तुमच्या आमच्यापर्यंत येते. आता सगळ्यात महत्वाचं, ही जी जलविद्युत केंद्र असतात इथे कोणतंही इंधन लागत नाही, इथे फक्त पाणी आहे, पाणी फिरवायचं आहे, त्याच्यामुळे इथे कोणतंही प्रदूषण नाहीये. फक्त एवढं जे धरणं असेल, मोठे धरणं, त्यामुळे जंगलं जातात, विस्थापन होतं, सुपीक जमिनी जातात, थोडासा जीवसृष्टीवर परिणाम होतो, तेवढ्या बाबी त्याच्यावरून सुद्धा बरेचसं काही आपण बघत असतो, बऱ्याच गोष्टी घडत असतात, आंदोलन होत असतात, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे, तेवढी थोडीशी तोटी म्हणता येईल. आता जलविद्युत निर्मितीचे मग फायदे काय आणि तोटे काय, दोन गोष्टी आहेत. पहिला मुद्दा म्हणजे याच्यातून प्रदूषण होत नाही. दुसरं, पुरेसा पाणी साठा असेल पाहिजे तेव्हा निर्मिती. पावसामुळे पुन्हा धरण भरलं, पुन्हा पाणी येणार, पुन्हा वीज निर्मिती होणार, फायदे आहे. इथे खूप मोठी जमीन पाण्याखाली येते, गावं विस्थापित होतात, पुनर्वसनाचा प्रश्न, सुपीक जमिनीचा प्रश्न, जंगलांचा प्रश्न आणि पुढे सजीव सृष्टीवर वाहत्या पाण्याचा प्रवाह अडवल्यामुळे होणारे प्रश्न या ठिकाणी तयार होत आहेत. जलविद्युत केंद्र टिहरी उत्तराखंडामधला चोवीस मेगावॅटचा मोठा प्रकल्प तुम्हाला माहित असला पाहिजे भारतातला. कोयना महाराष्ट्रातला एकोणीसशे साठ मेगावॅट, कोयना आमच्यासाठी महत्वाचा आहे. श्रीशैलम आंध्रमधला सोळाशे सत्तर मेगावॅट आणि नाथपा झाकरी पंधराशे मेगावॅटचा हा प्रकल्प तुम्ही बघतायत. कोयनाचा हा प्रकल्प या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. लेक टॅपिंग नावाची प्रक्रिया जी कोयनामध्ये झाली होती, थोडंसं नेटला जा, शोधा लेक टॅपिंग, हे लेक टॅपिंग म्हणजे काय. आता दुसरा प्रकार असू शकतो पवन ऊर्जेवर आधारित. सरळ जी वाहती हवा आहे ना, त्याच्यातली जी गतिज ऊर्जा आहे तिचं रूपांतर यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर करायचं, त्याच्यातून पाणी उपसणं असेल, दळण दळणे असेल, यासारखे कामं आधीपासून केले जायचे. म्हणजे वाहता वारा जो आहे त्याची जी गतिज ऊर्जा आहे त्याचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करण्याचं हे यंत्र आहे, त्याला आम्ही पवनचक्की म्हणतो, विंड टर्बाईन असं म्हणतो. पवनचक्की, त्याच्या आधारावरती पाती, त्याच्यावर वाहती हवा आदळते आहे, गिअर बॉक्स वगैरे ते जमिनी जनित्राला जोडलेला असतो आहे, फिरणाऱ्या पात्यामुळे जनित्र फिरता फिरता आहे आणि विद्युत ऊर्जा जी आहे तयार होते आहे. कशा पद्धतीने तयार होते ते बघा, या ठिकाणी तुम्हाला हे चित्र दाखवलेलं आहे.
पहिला मुद्दा, तो वारा वाहतोय, वाऱ्यामुळे पाते फिरतायत, पारे पात्यामुळे टर्बाईन फिरतंय, टर्बाईनमुळे जनित्र फिरतंय आणि विद्युत ऊर्जा तयार होते. पाते कशा पद्धतीने आहे, त्यातल्या बेरिंग, शाफ्ट, गिअरबॉक्स, जनित्र सगळं सगळं दिलंय आणि तो खालचा आधार मनोरा सुद्धा दिलेला आहे. गतिज ऊर्जा, टर्बाईन, विद्युत ऊर्जा. एक किलो वॅट पेक्षा कमी क्षमतेपासून ते सात मेगावॅट पर्यंतची या ठिकाणी ही यंत्र उपलब्ध आहेत, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. हवेचा वेग इथे फार महत्वाचा आहे. सागर किनारी भागामध्ये हवेचा वेग जास्त असतो, त्या ठिकाणी आपल्याला याला जास्त अनुकूल अशा बाबी आहेत. मग या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, विविध क्षमतेच्या पानचक्क्या असू शकतात. घरगुती पानचक्क्या दोन किलो वॅट पर्यंत, पात्याची लांबी हे दीड मीटर पर्यंत असू शकते. घरगुती तुम्ही एखाद्या घरासाठी ते वापरू शकता. पवन ऊर्जा प्रकल्प जे असतात तिथे दोन हजार किलो वॅटची क्षमता असणारे पन्नास मीटरचे पाते सुद्धा असू शकतात. आणि समुद्रकिनारी असणाऱ्या मोठ्या पवनचक्क्या जिथे शंभर मीटरचा पाता असू शकतो आणि खूप मोठा त्या ठिकाणी म्हणजे क्षमतेचा हा प्रकल्प असू शकतो, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता सौर ऊर्जेवर आधारित कशा पद्धतीने विद्युत केंद्र तयार होत आहेत? सौर ऊर्जा, सोलर एनर्जी, सूर्यकिरणामध्ये जी प्रकाश ऊर्जा आहे त्याचं आम्हाला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करायचं आहे. सोलर जनित्र फिरवून चुंबकीय प्रवर्तनाच्या तत्वाचा उपयोग करून विद्युत ऊर्जेची निर्मिती केली जाते असं आपण बघितलेलं होतं. मात्र इथे जनित्राची गरज नाहीये, सोलारमध्ये जनित्राची गरज नाहीये, इथे डायरेक्ट विद्युत ऊर्जा तयार होऊ शकते. इथे विद्युत चुंबकीय प्रवर्तन या तत्वाचा उपयोग न करता विद्युत ऊर्जा तयार होते. सौर घट जे आहे, सौर विद्युत घट, सोलर सेल, ते सूर्यप्रकाशातील प्रकाश ऊर्जेचं रूपांतर डायरेक्ट विद्युत ऊर्जेमध्ये करतंय सोलर घट, आणि ते सूर्यप्रकाशातील किरणातील प्रकाश ऊर्जेचं रूपांतर औष्णिक ऊर्जेमध्ये होते. टर्बाईनच्या सहाय्याने जनित्र फिरवून विद्युत ऊर्जा या ठिकाणी सुद्धा तयार होते आहे. आता हा सौर विद्युत घट नेमका काय असतो? सोलर फोटोव्होल्टाईक सेल आम्ही कशाला म्हणतोय? जो सूर्यप्रकाशातील प्रकाश ऊर्जेचं रूपांतर सरळ विद्युत ऊर्जेमध्ये करतोय त्याला फोटोव्होल्टाईक परिणाम असा आम्ही म्हणतोय, फोटोव्होल्टाईक इफेक्ट आम्ही म्हणतोय. सरळ या ठिकाणी ऊर्जा रूपांतरण घडतं आहे, डीसीच्या रूपामध्ये ही ऊर्जा उपलब्ध होते आहे. हे सौर विद्युत घट अर्धवाहक सेमीकंडक्टर या प्रकारच्या पदार्थापासून, सिलिकॉन सारख्या पदार्थापासून बनवले जातात. सिलिकॉनच्या एक चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळाच्या एका सौर विद्युत घटापासून जवळपास तीस एम ए एवढी विद्युत धारा मिळते आहे, तर झिरो पॉईंट फाईव्ह व्होल्ट एवढी विभवांतर या ठिकाणी मिळते आहे. मग हे सिलिकॉन महत्वाचं आहे. त्याचं सौर घटाचं क्षेत्रफळ शंभर सेंटीमीटरचा वर्ग असेल तर एका सौर घटापासून थ्री ए अँपियर एवढी विद्युत धारा या ठिकाणी मिळते आणि झिरो पॉईंट फाईव्ह बी एवढं विभवांतर मिळतं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि ते क्षेत्रफळ जे आहे त्याच्यावरही अवलंबून नसतं विभवांतर, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. म्हणजे सूर्य किरणातील प्रकाश ऊर्जा, फोटोव्होल्टाईक परिणाम आणि दिष्ट विद्युत ऊर्जा. फोटोव्होल्टाईक परिणाम या ठिकाणी माहीत असला पाहिजे. डीसी मधली ऊर्जा तुम्हाला या ठिकाणी माहीत असली पाहिजे.
एकसर जोडणी या ठिकाणी दाखवलेली आहे, समांतर जोडणी दाखवलेली आहे. दोन्ही पद्धतीची जोडणी या ठिकाणी केली जाऊ शकते आणि एकत्रित सुद्धा या ठिकाणी जोडणी केलेली असू शकते सोलर पॅनलमध्ये. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर दोन सोलर घट एकसर पद्धतीने जोडले तर विभवांतर त्याची बेरीज बनते. आपण एकसर जोडणीवरती आधी बघितलेला आहे. विद्युत धारा एका घटापासून मिळणारी विद्युत धारा एवढी असते ती तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे मग समांतर पद्धतीने जोडली तर तिथे मिळणारी विद्युत धारा जी आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची असते, त्याची बेरीज बेरीज होत नाही, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि पुढे मग सोलर पॅनल जे आहे एकत्र जोडून सुद्धा तयार केले जातात, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे सोलर पॅनल जोडले जातात. डीसी प्रकारची ही सगळ्यात महत्वाची विद्युत शक्ती असते. जी विद्युत यंत्र डीसी वर चालतात, जसं म्हणजे एलईडी म्हणतो आपण, विजेचे दिवे जे आहे त्या ठिकाणी ही सरळ वापरता येते. मात्र सौर घटापासून ऊर्जा फक्त सूर्यप्रकाश उपलब्ध असतानाच तयार होते. जर ही ऊर्जा इतर वेळी वापरायची असेल तर ती बॅटरीमध्ये आम्हाला साठवून ठेवावी लागते, म्हणून आम्ही बॅटरी वापरत असतो. सोलर पॅनल तुम्ही बघितलं असेल तर बॅटरी महत्वाची असते, त्यामध्ये साठवून ठेवायची आणि तुम्ही ती रात्रीच्या वेळेस वापरू शकता. प्रत्यावर्ती आता आम्ही बघतो आमच्या घरगुती किंवा औद्योगिक वापरामध्ये आम्हाला एसी असते, प्रत्यावर्ती विद्युत शक्तीचा वापर असतो. आणि मग ती जी सौर घटाद्वारे निर्मित आणि बॅटरीमध्ये साठवलेली विद्युत ऊर्जा आहे त्याचं रूपांतर इन्व्हर्टर जे आहे ते इलेक्ट्रिक यंत्र ते प्रत्यावर्ती विद्युत शक्तीमध्ये करतं, एसी मध्ये करतं. इन्व्हर्टर कशासाठी आहे, बॅटरी कशासाठी आहे हे तुम्हाला आता या ठिकाणी कळायला लागलं असेल. सौर घट आहे, विद्युत घट आहे, एसीवर चालणारे उपकरण जे इन्व्हर्टरच्या माध्यमातून या ठिकाणी सफल घडवून आणत आहे. म्हणजे इन्व्हर्टरचं कार्य काय आहे हे बऱ्याच जणांना पहिल्यांदा कळालं असेल. डीसीचं एसी मध्ये रूपांतर करण्यासाठी इन्व्हर्टर आहे. बॅटरी साठवून ठेवते ती ऊर्जा, कारण की ते तुम्हाला जेव्हा सौर प्रकाश असेल तेव्हाच ती तयार होते आहे. डीसीचं रूपांतर इन्व्हर्टर मार्फत एसी मध्ये केले जाते. ट्रान्सफॉर्मर जे आहे त्याच्या सहाय्याने शक्ती आवश्यक तेवढी विभवांतर विद्युत धारेच्या रूपात विद्युत वितरण जाळ्यामध्ये वितरित केली जाते, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. जे मोठे आराखडे असतात त्या ठिकाणी हे आपल्याला दिसतं. इथे प्रदूषण होत नाही, सूर्यप्रकाश असेल तेव्हाच मात्र ही ऊर्जा मिळते, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. सौर औष्णिक विद्युत केंद्र सुद्धा असतात. सौर औष्णिक नावातच कोळसा अणुऊर्जा याद्वारे औष्णिक विद्युत मिळवतो आपण, ते बघितलेलं आहे. मात्र औष्णिक ऊर्जा सौर प्रकाशापासून मिळवून सुद्धा विद्युत ऊर्जा मिळवता येते. सूर्यप्रकाश एकत्रित करण्यासाठी परावर्तक या ठिकाणी असतो, ऊर्जा शोषण्यासाठी शोषक असतो, वाफेवर चालणारं टर्बाईन असतं, पुढे मग विद्युत जनित्र असतं आणि विद्युत ऊर्जा असते.
आता सूर्यकिरण परावर्तित करणारे अनेक परावर्तक वापरून सूर्यकिरण एका शोषकावर केंद्रित केले जातात हे आम्हाला माहित असलं पाहिजे. तिथे उष्णता ऊर्जा तयार होती हे आम्हाला माहित असलं पाहिजे. या उष्णतेच्या सहाय्याने पाण्याचे रूपांतर वाफेमध्ये करून टर्बाईन आणि टर्बाईनद्वारे जनित्र फिरवले जाते आणि विद्युत ऊर्जा तयार केली जाते. म्हणजे इथे टर्बाईन महत्वाचं आहे, जनित्र महत्वाचं आहे. या ठिकाणी हा तुम्ही परावर्तक बघतायत, सौर ऊर्जा आहे, शोषते ते परावर्तित होते. या ठिकाणी शोषून तो उष्ण पाण्याचा प्रवाह, त्याच्यातून ती वाफ आणि त्याच्यातून पुढे सौर ऊर्जा. आता हे सौर परावर्तक आहे, टर्बाईन आहे, जनित्र आहे, कुलिंग टावर आहे, संगणक आहे, सगळ्यांची भूमिका या ठिकाणी सुद्धा महत्वाची आहे. बरं, मग जगामध्ये जी विद्युत ऊर्जा तयार होते ती कोणत्या स्रोतापासून तयार होते किंवा भारतामधली कोणत्या स्रोतापासून तयार होते असा प्रश्न उद्या तुम्हाला विचारला तर तुम्ही काय सांगाल? बघा, कोळशापासून जगामध्ये एक्केचाळीस टक्के आणि भारतात साठ टक्के ऊर्जा तयार होते. नैसर्गिक वायूपासून जगात बावीस टक्के, भारतात आठ टक्के. जलविद्युतपासून जगात सोळा टक्के, भारतात चौदा टक्के. सगळ्यात जास्त ऊर्जा कोळशापासून तयार होते आज. अणुऊर्जा जगात अकरा, भारतात फक्त दोन टक्के. पेट्रोलियम जगात चार, भारतात झिरो पॉईंट तीन. हे जे पवन सौर वगैरे आहे जगात सहा, भारतात पंधरा. म्हणजे भारत इथे चांगला आहे. हरित ऊर्जेमध्ये भारताचं जगापेक्षा स्ट्राईक रेट चांगला आहे हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, जोड्या जुळवायच्या सांगितलेल्या आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा व्हिडिओ पॉज करून थोडंसं चिंतन मनन करून या जोड्या जुळवू शकतात. चला मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप आहे, ग्रामसेवक भरती, आरोग्य सेवक भरती याची तयारी आपण करतो आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करा आणि योग्य दिशेने पुढे जातो. या ठिकाणी आपण थांबूया. सकाळी साडेसात वाजता पुन्हा लाईव्ह सेशन होईल. धन्यवाद.